नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मस्त ना?
पिंपरी चिंचवड महानगरपालिका बोट
तर आज आल आम्ही ना थेरगाव बोट क्लब तर गार्डनला आलो होतो. तर ह्या गार्डनचं नाव पिंपरी चिंचवड महानगरपालिका थेरगाव बोट क्लब तर असं आहे.
विराज
तर म्हणलं चला थोडंसं पोरांना घेऊन बाहेर जाऊया. तर इथे विराज आणि स्वराज त्यांना ना असं कधी खेळायला जाईल असं झालं होतं.
सोड बाळा, सोड स्वराज.
तर पुढं पुढं चालत होते. विराज तर हात सोडून एकटाच चालत होता. त्यांना खूप छान असं मज्जा मस्ती वाटत होती. तर वातावरण पण एकदम छान झालं होतं. पावसाचं वातावरण होतं, ढगाळ वातावरण होतं, आभाळ पण आलं होतं. म्हणलं चला, थोडासा पाऊस उघडला होता म्हणून आम्ही आलो, पण काय सांगता येत नाही, मग आभाळ तर भरून आलं होतं. तर इथं विराजनं इथं ट्रेन आहे लहान मुलांची, तर त्या ट्रेनमध्ये बसत होतो. कारण ते आम्ही त्यांना विचारलं हे चालू आहे का, तर ते चालू नव्हती, तर ते ट्रेन ना बंद होती. मग काही इकडं विराज swaraj चालले जाता त्यांच्या खेळणी म्हणजे झोका वगैरे असतात ना, तर तिकडं.
तर आम्ही ना आलो इथं थेरगाव बोट क्लब. तर आज सुट्टी होती स्वराजला म्हणून आलो होतो. तर मस्तपैकी खूप छान असं वातावरण आहे पावसाचं, छान वातावरण झालंय एकदम. तर म्हणलं चला पोरांना आता खूप दिवस झाला पावसामुळे घरात घरात बसून होते, म्हणून आलो तिथे घेऊन. आता थोडंसं खेळतील कारण ना पाऊस पण येते त्याच्यामुळं. खेळ जा तिकडं काहीतरी खेळ.
तर ना जास्त काही अशी गर्दी नव्हती गार्डनला, कारण कसं स्कूल सुरू झाल्यात मुलांच्या, त्याच्यामुळं उन्हाळ्यात कसं सगळ्यांना सुट्ट्या असतात, त्याच्यामुळं सगळेजण फिरायला येतात.
हो तिथं झोका आहे तो, जा ना तिथं आहे, हळूहळू लागाल,
पण आज ना स्वराजला सुट्टी होती, त्याच्यामुळं म्हणलं चला, पण गर्दी काही नव्हती, मस्त होतं, छान वातावरण पण एकदम असं हिरवं हिरवं, सगळीकडे हिरवी अशी झाडे, ते मस्त छान वाटत होतं.
पाऊस नाही तेवढा ना. विराज काय खेळायला, काय खेळायला?
आणि विराज पण इकडे खेळतोय. आणि विराजला ना सारखं लक्ष द्यावं लागत होतं, कारण ना पडायची भीती होती. पाऊस पडलेला होता, कारण पाय सटकत होते त्याच्यामुळे.
आ
मम्मी मी चॅलेंज करायला.
असते.
विराज पडायची भी वाट ना तुला?
हम्म.
हा कुछ धरून बसलंय. हा काय खेळायला? झुजू पडते बघ, पडते बघ, पडते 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 पडते.
आपण चॅलेंज
मस्त असं छान वातावरण आहे.
तर इथे ना हा असा हा लहान मुलांसाठी झोका. आम्ही सुरुवातीला आलो होतो तेव्हा ना हा इथं लहान मुलांचा झोका नव्हता, तर आता आहे असं लहान मुलांना बनवलं आहे.
बड्डे बिड्डे असेल ना, फोटोशूट करतात ना बड्डेचा. विराज, विराज
तर मस्त असं छान. तर विराज उतरतच नव्हता झोक्यातून, उतर म्हणलं तरी पण रडायचा.
उतरायचा? हा
मग काय बसलो मग त्याला खेळवत, स्वराज तर तिथं एकटा खेळत बसला तिकडं.
चांगलं आहे छोट्या लहान मुलांसाठी. हा तेव्हा आपण आलो तेव्हा नव्हतं हे, है ना?
तर मस्त असं छान तो एन्जॉय करत होता विराज. आणि तेवढ्यात ना पाऊस यायला लागला, म्हणजे थोडासा पाऊस सुरुवातच झाली होती. मला आता काय करणार, आणि तो तर उतरतच नव्हता, विराज रडत होता आणि पाऊस तर यायला लागला.
नको स्वराज काढू, राहू दे, खेळते बसू दे, बसू दे. कुठं बसले आयटीत?
मग काय थोडंसं अजून थोडंसं म्हणजे असं थेंब थेंब पडत होते पावसाचे, मग थोडंसं खेळू दिलं.
दे झोका त्याला.
आणि नंतर काय इतका जोरात पाऊस सुरू झाला. मग ते हे खेळणीचं, मुलांचं खेळणीचं त्याच्यावरती असं ना हे टोपी असल्यासारखं होतं. आम्ही काय केलं, विराजला तिथं घेऊन आले, विराजला स्वराजला. मग तिथं बसले, तिथं काय पाऊस लागत नव्हता आणि खूप जोरात असा पाऊस सुरू झाला.
पडते बाळा विराज.
तर जेवढे पण गार्डनमधील लोक होते ना ते इकडे इकडे जाऊन बसले होते. मग काय तिथे बसलो थोड्या वेळ, कारण पाऊस थांबायची वाट बघत बसलो. म्हणलं चला घरी जाऊया, कारण पाऊस जास्त झाला होता आणि चिखलांचं पोरांना कसं खेळता येईल. नंतर मग काय थोडंसं थांबलो तिथं. तर पाऊस थांबल्यानंतर थोडासा कसं तरी थोडासा थांबला.
स्वराज
तर मी पाहिलं तर माझ्या मागं अजून बरेच इथं फिरायला आले होते, ते पण तिथं वरती आले, कारण पाऊसच तेवढा जोराचा होता.
पाऊस आला म्हणून इथं थांबला. विराज, विराज कसं ओरडते, पाऊस आला ना म्हणून ना वरती असं थांबलो बरेच लोक.
तर विराजला खूप मजा वाटत होती, तो ओरडत होता, त्याला हसत होता.
इकडे इकडे पाऊस आला ना,
लहान पोरांचं कसं आहे, पाऊस असो, ऊन असो, वारा असो, काहीच नाही ते टेन्शन. मग पाऊस थोडासा म्हणजे बंद झाला.
जरा झालाय थोडासा पाऊस कमी आता.
बंद झाल्यानंतर चला म्हणलं आता एक असाच राऊंड मारून घरी जाऊया, कारण खेळायला तर येणार नाही पोरांना. तर थोडंसं एक राऊंड मारला,
फटाफट इंस्टाग्रामवर टाक बाई, थोडं फिरून जाऊया आपलं.
एक अर्ध्यापर्यंत राऊंड मारत आलो. अजून पाऊस सुरू झाला मोठा. पण आता काय करणार, इथे अशी एक रूम होती आणि त्यावर पत्र्याचं शेड होतं, मग तिथंच थांबलो. आणि विराजला लागली होती भूक. मी येताना केळी आणि बिस्किट घेऊन आले होते. मग बिस्किट काय खात नव्हता, मग मी त्याला केळी खाऊ घातली, थोडंसं बसलो आणि नंतर मग डायरेक्टली राऊंड मारत मारत घरी निघालो.
पडतंय तिकडे.
इकडे चला, इकडे इकडं.
इथं अगे एवढीच हाईट आहे ना तिकडं, त्याच्या वरती गेलता.
चला. तिकडे नको, तिकडे नको.
पावसामुळे बंद केले काय की हो? इथं पाऊस लागत नाही जास्त आहे ना, जास्त झाडे आहे ना
हाय.
इथं. बोट असतात हा, पण पावसामुळे कॅन्सल बंद केलं रे. हाई तरी पाणी जास्त आहे की माय, किती पाणी.
इथवर पाणी येते.
हां
मग तिकडं काहीतरी आहे, एकदम स्पीड मध्ये चाललंय.
पक्षी असतात पाण्यातले.
हो, या झाडावर काढलाय माझा फोटो.
नाही नाही तिकडं पलीकडे एक आहे असंच एक झोकासारखा, त्याच्यावर काढलाय. चला चला गाडीपर्यंत जाऊया. पकडत नसतंय ते,
फुलपाखराला बघते ग. गेलं ते.
गेलं ते उडून. चल
चला.
चला, अलीकडनं अलीकडनं पडतंय तिकडं. चल इकडे इकडे विराज, घरी जायचं आता, पाऊस येतोय ना. चला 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 चला. हे मंदिर देवीचं कशाचं बहुतेक देवीचं आहे का की मंदिर. आणि पाणी खूप जास्त वाढले पाऊस जास्त असल्यामुळे. तर मस्तपैकी असं हे वातावरण.
इथं विसर्जनला येतात लोक.
हा विसर्जन राहते ना, गणपतीचं विसर्जन करतात ना, पण आता बंद केले रे. तिकडून रस्ता आहे एक, पण ते लहान मुलांना घेऊन जायचं बंद केलंय ना, कारण विराज जंतू आहेस ना, त्याच्यामुळे जाऊ दे ना गेले तिकडे बघायला.
लहान मुलांना का नाही नेऊ देत?
नाही अलाउड नाही लहान मुलांना तिकडे पाण्याकडे जायला, त्याच्यामुळे.
ते मंदिर पशी.
मंदिरपाशी पण नाही, तिकडूनच रस्ता आहे ना ते नदीत जायचा.
हा.
तर आजचा हा अशा प्रकारचा व्हिडिओ तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद सगळ्यांना, असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. तर भेटूया अशाच नवीन अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय सगळ्यांना.